डोमा काटकुंभ चुरणीकडे जाणाऱ्या रस्त्याला खड्ड्याचे साम्राज्य निर्माण झाले आहे. चुरणीतील स्थानिक बेकाढाणा मुख्य रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. कामिदा रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. अशा जीवघेण्या खड्ड्यात दुचाकी आदळून अनेक दुचाकीस्वार जखमी झाले आहेत. ठिकठिकाणी पडलेल्या रोडवरील खड्ड्यांमध्ये पावसाळ्यात पाणी साचत आहे. काही ठिकाणी रस्त्यावर माती पडली आहे आणि रस्त्यावर चिखल झाला आहे, तर काही ठिकाणी मुख्य रोड मातीत दबून गेला आहे. मुख्य रस्ता आहे की रस्त्यावर माती आहे हे कोणाच्या लक्षात येईल असा प्रश्न निर्माण होत आहे. खड्ड्यात काही वेळ भर घालून नागरिकच तात्पुरता पर्याय करत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग या खड्ड्यांकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कामाबद्दल वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. वाहतुकीचा वाढता ताण आणि पावसामुळे मुख्य रस्त्याची ठिकठिकाणी दुरावस्था झाली आहे. परिसरात रस्त्याला अनेक ठिकाणी जीवघेणे खड्डे पडले आहेत. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.